ओम रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलानभीष्टान त्वमाश्रितानां न विपन्नराणां त्वमाश्रितायां श्रयतां प्रयांती. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या अठ्ठावन्न. प्रिय, प्रभूनाम प्रत्येक क्षणी प्रत्येक काम करताना घेत राहा. मनात अन्य कुठल्याच गोष्टींना आश्रय देऊ नकोस. अशा प्रकारे आपल्या शुद्ध मनाला ओळख. तुझे मन शुद्ध चैतन्य आहे, जे की श्री श्री ठाकूरांचे, श्री श्री माताजींचे स्वरूप आहे. त्याच शुद्ध चैतन्य स्वरूपाला तू म्हणते आहेस की कमकुवत आहे, बुद्धिहीन आहे वगैरे. तुला तर कळते आणि तरीही लिहितेस. बरं, पत्रे जरूर लिहित जा, परंतु प्रभूचे नाव सुद्धा प्रत्येक क्षणी घेत जा. आसनावर बसून उपासना पद्धतीच्या नियमांना अनुसरून सकाळ संध्याकाळ जेव्हा नाम जप ध्यान उपासना करतेस, ती वेळ सोडून जेव्हा केव्हा मनातल्या मनात निरंतर जप करतेस, तर तेव्हा त्याचा हिशेब ठेवण्याची गरज नाही. जेव्हाही तुला ईश्वराची आठवण होईल, त्यांचे नाव जपत जा. मी तुझ्यासाठी त्यांची मनधरणी करीत असतो. तुझा सदा शुभाकांक्षी स्वामी gahanananda. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.